शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी आता यू-टर्न घेतलेला आहे. पोलिसांबाबत केलेल्या विधानासंदर्भात त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. Maharashtra Police उल्लेख हा चुकून झाल्याचा दावा सुद्धा त्यांनी केलाय. शिंदे आणि फडणवीसांनी सुनावल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. स्थानिक पोलिसांवरील आरोपांवर मात्र ते ठाम आहेत. आताची महत्त्वाची बातमी, शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी Maharashtra पोलिसांबद्दल वादग्रस्त विधान केलेलं होतं आणि त्यानंतर आता अखेर त्यांना उपरती झाली आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. आपल्या तोंडून चुकून Maharashtra Police असं निघालं असा दावा सुद्धा त्यांनी केलेला आहे. पोलीस दलातील चांगल्या अधिकाऱ्यांचं त्यांनी कौतुक केलं आणि भावना दुखावल्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त केलेली आहे. पण याच वेळी त्यांनी स्थानिक पोलिसांवर जे आरोप केलेले आहेत त्यावर आपण ठाम आहोत असं स्पष्ट केलंय.
पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे Maharashtra त हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखा बंदी केली की यांना गुटखा त्याचा यांचा हप्ता वाढला, दारू बंद केली की यांना चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी ग्रहण आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चेज राहत.
देवेंद्रजींनी त्याबद्दल नाराजी व्यक्त केली. Eknath Shinde साहेबांचा मला फोन आलेला. पण माझं वक्तव्य हे काही संपूर्ण Maharashtra तल्या पोलिसांचं धैर्य खचवणं, त्यांचं धाडस, साहस, पराक्रमाचा अपमान करण्याकरता नव्हतं. जे अनुभव माझ्यासोबत त्या ठिकाणी झालेले होते ते अनुभवच मी त्या ठिकाणी मांडले आणि त्याच्या माझ्या या शब्दामुळे जर Maharashtra तल्या पोलिसांचं किंवा Maharashtra तल्या Maharashtra सरकारची जर त्याच्यामध्ये अशी नाचक्की होत असेल तर मी Maharashtra पोलिसांची जाहीरपणे दिलगिरी व्यक्त करतो.
Zee चोवीस तास.